40 वर्षानंतर हा सन्मान शिवराज विद्यासंकुलाला मिळालेला आहे आणि त्याचा या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व मंडळींनी, समाजातल्या सर्व घटकांनी त्याचा फायदा करून घ्यावा. या संयोजनामध्ये आणि या कार्यक्रमामध्ये अनेक वेगवेगळे कलागुण सादर केले जाणार आहेत आणि त्याचा आस्वाद समाजातल्या प्रत्येक घटकाने घ्यावा अशा पद्धतीची मी विनंती वजा आव्हान समाजाला करतो.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभाग आयोजित 45वा जिल्हास्तरीय युवा महोत्सव कोल्हापूर जिल्हा शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी आयोजित केला आहे व यावर्षीच्या संयोजनाचा मान शिवराज विद्या संकुलनाला मिळाला आहे. या निमित्ताने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलेला प्रोत्साहन मिळण्यासाठी विविध स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. जिल्ह्याचे लक्ष आता ह्या महोत्सवाकडे लागले आहे. शिवराज विद्या संकुलनातर्फे याची जय्यत तयारी सुरू आहे व त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या सर्व नियोजनाचा आढावा शिवराजच्या प्रमुख मंडळींनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिला.
सर, शिवराज महाविद्यालयाला ए मानांकन आहे, तसेच ह्यावेळी युवा महोत्सवचं यजमानपद शिवराज विद्यासंकुलाला भेटलेलं आहे. काय सांगाल ह्याबाबत?
41 वर्षानंतर शिवराज विद्यासंकुलाला हा मान विद्यापीठानं दिलेला आहे आणि विद्यापीठानं जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्याच्यासाठी या महाविद्यालयातले सर्व घटक, ज्यामध्ये प्राचार्य, कदम सर, रजिस्ट्रार साहेब आणि संस्था मेंबर्स आणि वेगवेगळ्या कमिटीची मंडळी जी आहेत ती प्रयत्न करत आहेत आणि विद्यापीठाचा विश्वास या ठिकाणी आम्ही सार्थ करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर, शिवराज महाविद्यालय तसं बघायला गेलं तर सर्वच क्षेत्रामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यरत असतं. या युवा महोत्सवातून देखील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कशा प्रकारे प्रोत्साहन भेटणार आहे?
खरं तर आमचं महाविद्यालय हे गेली 25 वर्षापासून क्रीडा क्षेत्रामध्ये अग्रगण्य असणारं हे महाविद्यालय आहे. आमच्या महाविद्यालयानं सलग 12 वर्षे जनरल चॅम्पियनशिप ॲथलेटिक्सची ही मिळवलेली आहे. परंतु या क्रीडा क्षेत्राबरोबरच मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये आम्ही थोडंसं कमी होतो आणि विद्यापीठानं ही जबाबदारी आमच्यावर दिली असल्यामुळं निश्चितच आमच्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणाला वाव देण्याच्यासाठी म्हणून आम्ही या युवक महोत्सवाचा वापर आणि उपयोग करून घेणार आहोत आणि त्यासाठी आमच्या महाविद्यालयातल्या सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना आम्ही अशा पद्धतीचं आव्हान हे केलेलं आहे. त्या पद्धतीनं दाद आणि प्रतिसाद आमच्या महाविद्यालयातले विद्यार्थी देत आहेत आणि ते निश्चितच या युवक महोत्सवामध्ये सुद्धा सक्सेस होतील याचा आत्मविश्वास मला आणि प्राचार्यांना देखील आलेला आहे.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभाग आयोजित 45वा जिल्हास्तरीय युवा महोत्सव आमच्या Shivraj college of arts commerce and DS Kadam science college या ठिकाणी संपन्न होत आहे. हा जो कार्यक्रम आहे तो शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी भव्य दिव्य रूपात साजरा करण्यात येणार आहे. यासाठी उद्घाटक म्हणून शिक्षण सहसंचालक सन्माननीय डॉक्टर श्री प्रकाश बच्चाव साहेब या ठिकाणी त्यांच्या हस्ते होणार आहे उद्घाटन समारंभ आणि या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत ते शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू DT Shirke साहेब, प्रकुलगुरू PS Patil साहेब आणि रजिस्ट्रार VN Shinde साहेब यांचीसुद्धा उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर जी संयोजक समिती आहे त्यामध्ये डॉक्टर TM Chougale साहेब, डायरेक्टर विद्यार्थी विकास विभाग, doctor RD Dhamakle, management council member, advocate Swagat Parulekar, management council member इत्यादी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी नियोजन करण्यासाठी आमच्या कॉलेजमध्ये डॉक्टर अण्णासाहेब हरदारे यांना समन्वयक म्हणून नेमलेलं आहे आणि त्यांच्या समन्वयकाखाली कॉलेजमधील सगळे प्राध्यापक आणि टीचिंग स्टाफ वेगवेगळ्या समित्याकडून एक चांगल्या पद्धतीनं प्लॅनिंगसुद्धा केलेलं आहे. हा बहुमान आमच्या कॉलेजला प्रथमच मिळत आहे 60 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आणि त्यामुळं आम्हाला अगदी प्राऊड फिलिंग वाटत आहे आणि हा सन्मान नक्कीच चांगल्या पद्धतीनं होईल असं मला वाटतं. या कार्यक्रमासाठी गडहिंग्लज नगरी ही नेहमीच कलाक्षेत्रामध्ये अग्रेसर आहे आणि आमचं कॉलेजसुद्धा या कलाक्षेत्रामध्ये जे आमचं गॅदरिंग वगैरे असेल त्यावेळी जुन्या काळी जवळपास बैलगाड्या घेऊन आजरा गडहिंग्लज चंदगडमधले लोक नाटिका असेल, व्हरायटी असेल किंवा प्रमुख पाहुण्यांचं भाषण असेल यासाठी येत होते आणि त्यामध्ये एक मानाचा तुरा म्हणून नक्कीच या युवा महोत्सवाकडं येथील सगळी या पंचक्रोशीतील लोकांना हा एक चांगली संधी निर्माण झालेली आहे असं मला वाटतं. मी या सर्व पंचक्रोशीतील लोकांना, कलाक्षेत्रातील हौशी कलाकारांना आव्हान करतो की त्यांनी नक्कीच याच्यामध्ये सहभाग घ्यावं आणि या सगळ्यांचा आनंद लुटावा. या 45व्या क्रीडा महोत्सवामध्ये जवळपास वेगवेगळ्या 14 इव्हेंटमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामध्ये लघुनाटिका असेल, नंतर एकांकिका असतील, मूकनाट्य असेल, पथनाट्य असतील, अशा वेगवेगळ्या 14 इव्हेंटमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. हा 13 तारखेला सकाळी 10 वाजता कार्यक्रम उद्घाटनचा झाल्यानंतर 11 वाजल्यापासून हे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी सुरू राहणार आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही तयारी जय्यत करून ठेवलेली आहे. कुठेही कसूर राहणार नाही याची काळजी घेतलेली आहे. यासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रोफेसर किसनरावजी कुराडे सर, आमच्या शिवराज विद्यासंकुलाचे कुटुंब प्रमुख यांचे प्रेरणास्त्रोत्र आमच्या पाठीशी आहेच आणि त्याच्याबरोबरच आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि नेहमी संस्थेसाठी आणि या कॉलेजसाठी झटणारे संस्थेचे सचिव डॉक्टर अनिलरावजी कुराडे सर असतील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे साहेब असतील, उपाध्यक्ष के. जी. पाटील साहेब असतील आणि इतर डायरेक्टरसुद्धा यामध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन आणि मदतसुद्धा करत आहेत. या कार्यक्रमासाठी विद्यापीठाकडून काही फंडसुद्धा उपलब्ध झालेला आहे. बाकी त्या फंडामध्ये हे कार्यक्रम होणार नाही, त्याच्यासाठी मॅनेजमेंटसुद्धा आमचं त्याच्यामध्ये योगदान मोठं करणार आहे आर्थिक, आणि त्या माध्यमातून एक भव्य दिव्य सोहळा 13 तारीख ही गडहिंग्लजकरांच्या लक्षात राहील आणि युवा महोत्सव चांगल्या पद्धतीनं साजरा आपण सर्वांनी मिळून करूया असं गडहिंग्लज नगरीतील कलाक्षेत्रातील हौशी लोकांना मी आव्हान करतो. त्या दिवशी त्यांनी यावं आणि याचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो.
मी डॉक्टर अण्णासाहेब हरदारे, 45वा कोल्हापूर जिल्हा युवा महोत्सव या निमित्तानं माननीय डॉक्टर अनिलराव कुराडे, संस्था सचिव, कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्था, माननीय ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, उपाध्यक्ष, कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्था, माननीय विश्वजित कुराडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली 45वा युवा महोत्सव शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी संपन्न होत आहे. या युवा महोत्सवामध्ये विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांच्यामध्ये ती कला जोपासली जावी, त्यांच्यामध्ये सामूहिक बांधिलकी जपवली जावी याच्यासाठी हे युवा महोत्सवाचं नियोजन केलेलं आहे. या युवा महोत्सवाचे नेतृत्व आमच्या विद्यासंकुलाचे प्राचार्य डॉक्टर SM Kadam sir हे करत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण हे नियोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी याच्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा.